नागपूरमधून चंद्रशेखर बावनकुळे बोलतायत, पाहूयात.
नहीं आने चाहिए.
महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार देखील निवडणुकीनंतर ठरवला जाईल.
नाही, आता तर दे- माननीय एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहेत, पण आता पुढच्या काळामध्ये आमचं केंद्रीय नेतृत्व आणि राज्याचे हे तिन्ही नेते, देवेंद्रजी असतील, एकनाथजी, अजितदादा, हे बसून निर्णय करतील. आम्हाला मुख्यमंत्री पदाची घाई नाही आहे. मुख्यमंत्री पदाकरता कुणीच काम करत नाही आहे. आमचे महायुती पक्षही त्या ठिकाणी फार आग्रही मुख्यमंत्री वगैरे वगैरे. उलट अ, महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत. उद्धव ठाकरे रुसून बसले आहेत. ते दिल्लीला गेले, दोन दिवस काँग्रेसच्या नेत्याकडे फिरले, त्यांच्या घरी जाऊन आले, राष्ट्रवादीच्या शरद पवारजीकडे जाऊन आले, पण त्यांचं नाव कोणी जाहीर करायला तयार नाही. त्यामुळं काल ते सांगलीत गेले नाही, काल ते त्या ठिकाणी सांगलीच्या राहुल गांधीच्या कार्यक्रमाला गेले नाही.